ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानं Maharashtra वर शोककळा पसरली असून एक स्पष्टवक्ता नेता, विकासाच्या संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी धडपडणारा लोकनेता आणि राजकारणात राहूनही आपलं वेगळेपण जपलेले अजितदादा हे सोडून गेले ही कल्पनाच मनाला वेदना देताना दिसून येते. स्वर्गीय आमदार भारतनाना भालके आणि स्वर्गीय अजितदादा यांच्यातील स्नेहबंध कायम स्मरणात राहील असंच होते. आज अजितदादांच्या निधनानं आज पंढरपूर शहर तालुका सुन्न झाला असून तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते भगीरथ भालके यांच्या संपर्क कार्यालयात स्वर्गीय अजितदादांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी आघाडीचे नेते भगीरथ भालके, मनसेचे नेते दिलीप धोत्रे, नगराध्यक्षा प्रणिता भालके यांच्यासह आघाडीचे नगरसेवक, समर्थक उपस्थित होते. यावेळी अनेकांनी स्वर्गीय अजितदादांच्या आठवणींना उजाळा दिला.
विमान अपघातामध्ये त्या ठिकाणी सकाळी दुःखद निधन झालं. राज्यात अतिशय पारखडपणे मत मांडणारा आणि कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी काम करणारा नेता म्हणून आज जर सकाळपासून बघितलं तर राजकारणाच्या पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन राज्यात जी आज त्या ठिकाणी प्रत्येक पक्ष पार्टीच्या असेल किंवा कार्यकर्त्याच्या मनामध्ये जी दुःखद अशी वेदना आज सकाळपासून त्या ठिकाणी निर्माण झाली. कारण अजितदादांच्या सारखा नेता निवडून गेल्यानंतर, हातात सत्ता आल्यानंतर पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन काम करणारा, सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12-1 वाजेपर्यंत भेटेल त्या व्यक्तीचं काम करणारा हा नेता, आणि तो नेता अचानकपणे आपल्यातून त्या ठिकाणी निघून जातोय, हे Maharashtra च्या मनाला न पटणारी त्या ठिकाणी गोष्ट आहे. आणि म्हणून या दुःखद प्रसंगाला, कारण आज दादांचं कार्य असेल, काम असेल, आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी जवळून बघितलेलं आहे. माझ्यावरती आपल्यावरती दुःखाची वेळ आली होती. नानांच्या दुःखद निधनानंतर कुटुंबावरती ज्या ठिकाणी पाठीमागं भक्कम उभं राहण्याची भूमिका आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी पार पाडली होती. पोटनिवडणुकीला भाग वाईज, गट वाईज माझ्यासाठी त्या ठिकाणी सभा घेणारे अजितदादा, आणि त्या जसं आपण चांगल्या कामाच्या पाठीमागे उभं राहणारे बघितले, त्या ठिकाणी दुःखद प्रसंगात देखील तितक्याच ताकदीनं उभा राहणारा हा नेता आणि आज अचानकपणे आपल्याला त्या ठिकाणी सोडून गेला.
या कधी मनाला आणि त्या ठिकाणी न पटणाऱ्या या भावना आहेत, वेदना आहेत, मी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली त्या ठिकाणी अर्पण करतो. आणि या वेदनादायी प्रसंगातून, या दुःखद प्रसंगातून दादांचं कुटुंब असेल, दादांच्या वरती प्रेम करणारे Maharashtra तले लाखो करोडो त्या ठिकाणी जे चाहते आहेत त्यांच्या वेदनेला, त्या ठिकाणी दुःखाला आणि त्यांच्या कुटुंबाला या दुःखद प्रसंगातून सावरण्याचं बळ मिळो अशी विठ्ठल रुक्मिणीचरणी प्रार्थना करतो. आणि दादांना, आदरणीय अजितदादांना विनम्र अशी भावपूर्ण त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो.
Maharashtra एक शोकसागरात बुडालेला आहे. आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय उपमुख्यमंत्री, खरंच कामाचा माणूस आदरणीय अजितदादा पवार यांच्या आज एका विमान अपघातामध्ये अतिशय दुर्दैवी असं दुःखद निधन झालं. खरं तर अजितदादांचं योगदान Maharashtra आचं जर नव्हेसाठी तर देशासाठी देखील अतिशय मोलाचं योगदान त्यांचं राहिलेलं आहे. Maharashtra आतील गोरगरीब सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम कायम दादांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिले आहे. बोलण्यापेक्षा काम करणं, कृती करणं यामध्ये अजितदादांचा हातखंडा होता.
फॅन बंद करा फॅन. फॅन बंद करा तेवढं.
आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की अजितदादांचा दौरा पहाटे 5:30 वाजल्यापासून सुरू व्हायचा. सकाळी 6ला देखील आपण कधी कधी बघितलं टीव्हीवर की ते बारामतीची नगरपालिका असेल, तिथली वेगवेगळी कामं असतील त्या ठिकाणी स्वतः जातीनं जाऊन त्या ठिकाणी बघून सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन हे करायचे. त्यामुळं खरंच संपूर्ण Maharashtra मध्ये एक लोकप्रिय असं व्यक्तिमत्व त्यांच्या जाण्यानं आज संपूर्ण Maharashtra आची हानी झालेलीच आहे. त्याचबरोबर आपल्या पंढरपूर तालुक्याची या विधानसभा मतदारसंघाची देखील त्या ठिकाणी आपली हानी झाली, आपल्या विठ्ठल परिवाराची झाली. कारण अजितदादांचं खास करून आपल्या सगळ्यांकडे लक्ष होतं. आपली कुठलीही कामं असतील, अडचणी असतील तर निश्चितपणे पंढरपूरचा माणूस किंवा पंढरपूरची कुठली समस्या असेल तर अजितदादा त्या ठिकाणी ताबडतोब त्या ठिकाणी मदत करायची. माझा आणि दादांचा खूप जवळचा संबंध होता. कारण मी पोटनिवडणूक ज्यावेळेस आपली लागली होती, भगीरथ दादा निवडणुकीला उभारले होते, अजितदादा ज्यावेळेस पंढरपूरला आले होते माझ्या घरी चहा प्यायला त्या ठिकाणी चहासाठी आले होते. त्याच्यानंतर वेळोवेळी कामाच्या माध्यमातून दादांना भेटायचो, जे जे काम दादांकडे घेऊन गेलो ते ते काम त्या ठिकाणी दादांनी केलं होतं.
सुनेत्रा वहिनी त्यावेळेस बारामती लोकसभा मतदारसंघातून उभारल्या होत्या. त्यावेळेस Maharashtra नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून बारामती लोकसभेची जबाबदारी माझ्याकडे होती. त्यावेळेस मी 7-8 दिवस त्या ठिकाणी बारामतीला राहिलो होतो. त्या भागामध्ये त्यावेळेस रोजच दादांचा संबंध यायचा आणि त्यामुळं दादा काय काम करत होते हे मी खूपच जवळनं बघितलं आहे. आम्ही तर खरं तर आपल्याला नगरपालिका आपल्या ताब्यात आली आणि निश्चितपणे या ठिकाणी दादा अर्थमंत्री असल्यामुळं आपल्या पंढरपूर नगरपालिकेला त्यांचं भरीव असं योगदान आपल्याला मिळणार होतं. दादाने त्या ठिकाणी सांगितलं होतं की कुठलंही काम असू द्या, कसलंही काम असू द्या, तुम्ही कधी माझ्याकडे घेऊन या, निश्चितपणे आम्ही करू, अशा पद्धतीचा दादाने आपल्याला शब्द देखील दिला होता. परंतु आपलं दुर्दैव की या ठिकाणी आज अतिशय दुःखद घटना घडली, खूप वेदनादायक आहे. या ठिकाणी मी आपल्या सगळ्या परिवाराच्या वतीनं, Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं आणि माझ्या धोत्रे कुटुंबियाच्या वतीनं या ठिकाणी मी आदरणीय अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो आणि श्री विठ्ठल रुक्मिणीला प्रार्थना करतो की त्यांना चिरंतर अशी शांती मिळावी.
शोककळा पसरली आणि खरं तर Maharashtra चा दादा माणूस आज आपल्यातून निघून गेला. खरं तर म्हणजे दादांच्या जाण्याने सगळ्यांनाच आपल्याला निशब्द केलं आहे. आदरणीय दादांचं आणि नानांचं एक वेगळं नातं होतं. तसंच आदरणीय दादांची पोटनिवडणुकीच्या वेळेस आम्हाला भरपूर मदत लागली होती आणि त्या काळामध्ये जे आमच्यामध्ये नातं तयार झालं होतं ते दादांच्या जाण्याने अतिशय दुःखद असा प्रसंग आपल्या Maharashtra वर तसंच आपल्या सर्व परिवारावर देखील आलेला आहे. दादांचं अचानक जाणं आणि ही पोकळी न भरून निघणारी आहे. मी विठ्ठल रखुमाईच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की या दुःखातून त्यांच्या कुटुंबाला सावरण्यास मदत होवो. तसंच मी माझ्या संपूर्ण शहराच्या वतीनं तसंच भालके कुटुंबाच्या वतीनं, तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीनं मी आदरणीय दादांना आदरांजली अर्पण करते.
यानंतर.